D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
आपण बघत आहोत माझा प्रभाग माझी जबाबदारी. आपल्यासोबत आहे शिवसेना उबाठा पक्षाच्या साक्षी विधाते. त्या सध्या उबाठा पक्षातून सातपूर प्रभाग क्रमांक अकरा मधून इच्छुक उमेदवार आहेत आणि वय वर्ष एकवीस आहे आणि जर्नलिस्ट आहे. विशेष म्हणजे यामागचे मुलाखत घेण्यामागचे एकच उद्देश का ती जर्नलिस्ट देखील आहे आणि कमी वय असताना देखील कमी वयात ती आज इलेक्शनला सामोरे जात आहेत. आपण चर्चा घेत आहोत. काय सांगणार साक्षीताई?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी कुमारी साक्षी कैलास विधाते, प्रभाग क्रमांक अकरा ओबीसी महिला क या जागेमधनं मी इच्छुक आहे. येत्या दोन हजार सव्वीस नाशिक महानगरपालिका इलेक्शनसाठी मी इच्छुक उमेदवार आहे आणि उद्या मी अर्ज दाखल करणार आहे यासाठी. तसंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं मी इच्छुक आहे. गेल्या दोन वर्षापासून मी या पक्षात काम करत आहे. लोकसभा, विधानसभा यामध्ये काम केलं, तसेच विविध प्रकारचे काम करण्यात आले आणि आता मी प्रभाग अकरा मध्ये इच्छुक उमेदवार आहे.
आपलं वय वर्ष एकवीस आहे आणि आपण जर्नलिस्ट आहात आणि आपलं याच पक्षातून आपल्याला उमेदवारी का करावीशी वाटते आणि राजकारणात येण्यामागचं काय उद्देश काय?
जसं की शिवसेनेचं एक ब्रीदवाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, तर या गोष्टीला मी मनाशी धरून राजकारणात आली आणि तसंच हा पक्ष मी निवडला. जर्नलिस्ट आहे त्यामुळे ते शिकताना किंवा मी ते त्या काम करताना मी लोकांच्या समस्या जवळून बघितल्या आहे, लोकांच्या अडचणी जवळून बघितलंय, तर कुठे ना कुठे त्या सोडवण्याचा प्रयत्न मी या मार्ग यातून किंवा समाजकारणातून करणार आहे.
एक विशेष सांगितलं का ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आपण असं कोणतं वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण बघितलं, त्याबद्दल काय सांगाल?
आपण खूप गोष्टी बघितल्या की जे नागरिक आहेत त्यांना खूप गोष्टींमध्ये फसवलं जातं किंवा पारदर्शकता नाही राहिली आहे, तर ती गोष्ट पारदर्शकता राजकारण किंवा राजकारणामध्ये आणण्याची गरज आहे. खास करून समाजकारण हे फक्त काही गोष्टी दाखवण्यासाठी केलं जातं, पण खरं तर ही गोष्ट दाखवण्यापेक्षा लोकांच्या जे अडचणी त्या सोडवण्याची गरज आहे आणि त्यासाठीच हा माझा निर्णय आहे.
या पक्षातून, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून अनेक नेते पक्षाला सोडून गेले, मात्र वयवर्ष एकवीस तरुणी आणि तरुण या पक्षाला आजही जोडल्या जात आहे. आपण काय सांगाल त्याबद्दल? आपण याबाबत
आता येत्या निवडणुकीसाठी जे आमचे पक्षप्रमुख आहे माननीय उद्धव साहेब ठाकरे यांनी सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त नवीन चेहरे आणि युवकांना, युथला संधी द्या आणि त्यांना नवीन पुढे आणा, कारण की ती पिढी तीच पिढी पुढे देश चालवणार आहे, त्यांना संधी देणं गरजेचं आहे. आणि राहिला प्रश्न जे सोडून गेले ते, तर खरं तर पक्ष हा कार्यकर्त्यांचा असतो, जे सोडून गेले त्या लोकांचा नव्हता तो पक्ष. ते जरी सोडून गेले तरी पक्षाचं जे पहिलं नाव होतं किंवा ज्या नागरिकांमध्ये शिवसेना खास करून ठाकरे या कुटुंबावर जे प्रेम आहे ते सोडून गेल्यामुळे काही कमी झालेलं नाहीये किंवा त्यांच्यामुळे पक्ष हा संपलेला नाहीये. पक्ष जिथे होता तिथेच आता पक्ष आहे, त्यामुळे कोणाच्या जाण्याने पक्षाला काही फरक पडणार नाहीये.
नक्कीच ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण घेऊन साक्षी विधाते सातपूरची एक कन्या आहे. ती कन्या राजकारणात वयाच्या एकविसाव्या वर्षी उतरते, हे देखील सातपूरसाठी एक अभिमानाची बाब आहे. आणि प्रभाग क्रमांक अकरा मधून ती सध्या इलेक्शन लढू इच्छित आहे. तर
इथे सर्वच धर्म जाती धर्मातले लोक आहेत, सर्वांच्या वेगवेगळ्या समस्या आहेत. आपण जसं की पाहिलं प्रत्येक जण ड्रेनेज लाईनवर येतं किंवा रस्ते करू किंवा लाईट करू याच गोष्टींवर अडवून ठेवलेलं आहे की आम्ही हेच करू. पण खरं तर महिलांना सुरक्षा हा माझा खराच मुद्दा आहे, कारण की मी स्वतः एक महिला, एक स्वतः एक मुलगी आहे आणि त्यासाठी मी पहिला पा-, माझं जे पण पहिलं पाऊल राहील ते महिलांसाठी राहील आणि दुसरं राहील ते युवकांसाठी. युवकांकडे कधीच लक्ष दिलं जात नाही. बेरोजगारी जी आपण बघतो वाढलेली आहे. आता एम I D C हा बहुतांश एम I D C माझ्या प्रभागात आहे आणि मुलांकडे बेरोजगारी खूप झाली. शिकलेली डिग्री आहे पण काय म्हणतात जॉब नाहीये, तर त्यांना त्या संधी उपल-, उपलब्ध करून देण्याची पहिली माझी जिम्मेदारी असणार आहे की युवकांना मी संधी देईल. आणि त्यानंतर त्या जर का आपण वेगवेगळ्या जर इंटरेस्ट असेल त्यांना तर आपण कार्यशाळा घेऊ शकतो त्यांच्यासाठी. तसंच महिलांसाठी महिला सक्षमीकरणासाठी वेगवेगळे शिबिर घेऊ शकतो, कार्यशाळा घेऊ शकतो आणि त्यांना पाठिंबा देणं खूप गरजेचं आहे. किंवा
तर आपण कुठपर्यंत पोहोचलात, आपला प्रचार कुठपर्यंत पोहोचलात आणि आपण नेमकं कसं हँडल करतात?
अं, माझा तर साठ ते सत्तर टक्के प्रचार हा झालेला आहे माझा. अजून माझ्या उमेदवारीचं काही आलेलं नाहीये की तिकीट कन्फर्म आहे की नाही, अजून त्याचं काही आलेलं नाहीये. अं, प्रचार माझा साठ ते सत्तर टक्के झालेला आहे. मी परिचय पत्रक दिले आणि मी स्वतः डोअर टू डोअर फिरलेली आहे, सगळ्या नागरिकांशी संवाद केलेला आहे, त्यांच्या अडचणी जवळून समजून घेतल्या, त्यांच्याशी अडचणी जाणून घेतल्या आणि कुठे ना कुठे ती मी कमवली आहे. लोकांच्या मनात माझ्याबद्दल एक भावना आहे की एक तरुण मुलगी एवढ्या कमी वयात राजकारणात येते किंवा आपल्या प्रभागासाठी लढते, तर ते त्यांनी सर्वांनी मला खूप चांगले एक त्यांची मुलगी म्हणून मला सपोर्ट केलेला आहे. आतापर्यंत मी जेवढं पण काम केले त्यामध्ये किंवा प्रचारामध्ये सगळ्या गोष्टींमध्ये मला सपोर्ट केलेला आहे, तर त्याबद्दल मी सगळ्यांची खरंच आभारी आहे की प्रभाग अकरा मध्ये मला जे प्रेम दिलं गेलंय. धन्यवाद.
डोर टू डोर स्वतः ते पत्रक वाटतंय, कसं वाटतंय आणि हे नियोजन कसं होतंय, आपण दिवसभर कसं फिरता?
जर पत्रक माझे तर त्याच्यासाठी मी स्वतःच लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं. जर उमेदवार मी आहे तर मी स्वतः पोहोचणं गरजेचं आहे, ना की माझे कार्यकर्ते किंवा जे कोणी आहे त्यांनी ते पत्रक वाटणं गरजेचं आहे. जर मी स्वतःच लोकांशी संवाद साधला नाही तर लोक मला ओळखणार कसं काय? फक्त पत्रकाच्या माध्यमातून लोक नाही ओळखू शकत. जेव्हा तुम्ही त्यांच्याशी भेटाल, बोलाल, त्यांच्या अडचणी किंवा जेव्हा त्यांना आपलंसं मानाल तेव्हा लोक तुम्हाला त्यांचं मानणार आहे किंवा ते तुम्हाला सपोर्ट करणार आहे. आणि राहिला पैशाचा विषय तर कुठलीही निवडणूक ही पैशाने जिंकता येत नाही, तुमच्या कामाने जिंकली जाते. तुमचं काय काम आहे ना लोकांना ते दिसलं पाहिजे. लोकांचं म्हणणं, लोकांना पैसा नकोय, मतदान करणं हा त्यांचा हक्क आहे. आपला देश हा लो-, लोकशाही पद्धतीने चालणार आहे आणि ते त्यांचा हक्क दाखवत आहे, यात पैशाचा कुठलाही संबंध नाहीये. तर हे जे अ, सगळ्यांना असं वाटतं ना की राजकारणासाठी किंवा नु-, खास करून निवडणुकीसाठी पैसे लागतो, तर ही खूप खूप म्हणजे खूप चु-, चुकीची गोष्ट आहे. जर तुमच्यामध्ये ताकद असेल आणि तुमचं काम चांगलं असेल ना तर तुम्ही, अ, निवडून येता. आपण खूप सारे उदाहरणं बघितलेले आहे की जिथं पैसा कामा आलेला नाही. लोकसभा म्हणा, विधानसभा म्हणा किंवा आता ज्या नगर परिषद, अ, नगरपालिका आणि नगर परिषदच्या ज्या इलेक्शन झाले त्यामध्ये पण बघितलेलं आहे की पैसा कामा आलाय का नाही हे आपल्याला क्लिअरली दिसलेलं आहे. तर खरंच निवडणुकीसाठी पैसा महत्वाचा नाहीये, तुम्ही तुमच्यासाठी किती लोक उभे राहतात किंवा तुम्हाला किती लोक सपोर्ट करतात ते महत्वाचं आहे.
नक्कीच या ठिकाणी मसल पॉवर किंवा मनी पॉवर चालणार नाही, तर हे फक्त विचार चालतील. हे साक्षीताईंनी या ठिकाणी तिच्या विचारातून या ठिकाणी दाखवून दिलेले आहे. आपण साक्षीताईला विचारू शकतो पुन्हा एकदा एक प्रश्न, का मोठी जी नेते असतात, मोठ्या नेत्यांचा जो अनुभव इलेक्शनचा वेगळा असतो, कारण की या प्रभाग क्रमांक अकरा मधून आपल्या समोर मोठी मोठी नेते जे माजी नगरसेवक राहून गेलेले किंवा चांगली दोन तीन टर्म त्यांनी इलेक्शन लढलेलं आहे, अशा वेळी आपण त्यांना सामोरं कसे जाणार किंवा त्यांच्या ज्या काही प्रचार सभा असणार आहे किंवा वेगवेगळ्या चौकसभा असणार आहे, आपल्या चौकसभा किंवा आपण कशा पद्धतीने चौकसभा किंवा गोष्टी अरेंज करणार आहे, आपण उद्या फॉर्म भरायला जाणार आहे, आपल्या मग किती कार्यकर्ते असणार आहे किंवा आपण स्वतः एकटे जाणार आहे का, किंवा आपलं काय नेमकं आपण कशा पद्धतीने नियोजन असणार आहे?
अ, मी फॉर्म भरायला माझ्यासोबत कार्यकर्ते असणार आहे. आणि राहिला प्रश्न जे, अ, आता जे म्हणजे जे नगरसेवक उभे राहणार आहे किंवा जे मोठे लोक माझ्यासमोर उभे राहणार आहे त्यांना कसं तुम्ही सामोरं जाणार आहे, तर खरं तर जे काही नगरसेवक इथं होऊन गेले पाच वर्ष म्हणा दहा वर्ष, ज्यांचे दोन दोन टर्म जे नगरसेवक होऊन गेले, तर मला त्यांना एकच म्हणणं आहे की तुम्ही जर काम केलं असतं तर आज तुम्हाला प्रचार करायची गरज पडली नसते. लोकांनी स्वतः येऊन तुम्हाला सांगितलं असतं की तुम्ही उभे राहा किंवा आमचं मतदान तुम्हालाच आहे. जर तुम्ही काम केलं असतं तर लोकांना, अ, तुम्हाला सांगायला लागलं नसतं की आम्हाला मतदान करा, लोकांनी तुम्हाला न सांगता देखील मतदान केलं असतं. पण तुम्ही पाच वर्षात काम केलं नाही म्हणून तुम्हाला आज फिरावं लागतं प्रचारासाठी. आणि राहिला मॅन पॉवर वगैरे, तर ती गोष्ट दाखवण्यात की कोण कसं काम करतं हे आपल्याला सगळ्या सगळ्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि बघूयात कोण जिंकतं. एकीकडे पैशांचा पाऊस आहे आणि दुसरीकडे माझ्याकडे जनशक्ती आहे, तर बघूयात कोण जिंकतं.
जनशक्ती जिंकते की धनशक्ती हा एक प्रश्न साक्षीताईंनी आपल्या समोर मांडलेला आहे. आपला अनुभव काय, आपण केलेलं कार्य पक्षासाठी, कारण की इलेक्शन लढणं म्हणजे एक सर्वसामान्य माणसाची बिलकुलच हे नाही, पण लोकशाही म्हणून आपण ते लढताय ही देखील मोठी बाब आहे. वेगळ्या पद्धतीने आज
मतदान करणं हा तुमचा हक्क आहे. कोणी तुम्हाला पैसे देत असेल आणि जर तुम्ही पैशावर त्या व्यक्तीला मतदान करत असाल तर तुम्ही तुमचं मतदान हे विकताय. पैसे हे तुम्हाला फक्त एक दिवसासाठी पुरणार आहे, पण तुम्हाला त्या व्यक्तीला पाच वर्ष सहन करायचंय किंवा पाच वर्ष त्या व्यक्तीने तुमचं काम करणं गरजेचं आहे. तुम्हाला जेव्हा गरज आहे त्या वेळेस तुम्हाला उपल तुमच्यासाठी किंवा तुमच्या अडचणीमध्ये उभं राहणं गरजेचं आहे, तुमच्या कामासाठी धावून येणं गरजेचं गरजेचं कुठल्याही वेळेचा विचार न करता. तर नक्कीच मतदान हा हक्क आहे आपल्या संविधानामध्ये जसं सांगितलंय, तर तुम्ही त्या गोष्टीचा कुठे ना कुठे विचार करा. मतदान करायच्या आधी विचार करा की आपण योग्य व्यक्तीला मतदान करतोय का, का ती व्यक्ती पुढच्या पाच वर्ष आपल्या कामं करणार आहे का, आपला प्रभाग विकास प्रभागामध्ये विकास करणार आहे का, या गोष्टीचा एकदा नक्कीच विचार करा आणि मग मतदान करा. मी हे सर्वांना आवाहन करू इच्छिते. मी एकवीस वर्षाची आहे जरी, पण मी ह्या प्रभागात माझा जन्म या प्रभागात झालेला आहे. माझ्या माझे कुटुंब या प्रभागात कित्येक वर्षां कित्येक पिढ्यांपासून राहत आहेत. आम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती आहे. आम्ही अडचणी स्वतः बघितलेल्या आहे, मी स्वतः बघितलेल्या आहे, माझा जन्म इथला आहे. तर मी त्यांना एकच सगळ्यांना सांगू इच्छिते नागरिकांना प्रभाग अकराच्या की मतदान करायच्या आधी नक्कीच विचार करा. नवीन युवकांना, नवीन चेहऱ्यांना संधी द्या जे खरंच काम करतील, किंवा अशा लोकांना संधी द्या ज्यांना तुम्ही जाब विचारू शकता का तू माझं हे काम ना का नाही केलं, मी जर तुला मतदान केलं तर मग तुझं अं, काम आहे की ते माझं काम पूर्ण करणं, तर अशा व्यक्तीला नक्की संधी द्या.
नक्कीच जाब आपण विचारू शकता असा देखील हा मोठा सवाल उपस्थित केलेला आहे. आपला प्रभाग आपली जबाबदारी म्हणून आपण काय जबाबदारी पार पाडणार, समजा आलाच जर आपण निवडून तर आलाच तर
मी जस जसं की पहिल्यांदा सांगितलं की महिलांसाठी खरंच महिलांसाठी काम करणं खूप गरजेचं आहे. आता दोन दिवसापूर्वीची घटना आहे की ज्या एक आमदार आहे ज्यांनी ज्यांना जन्म शिक्षा जन्मठेपेची शिक्षा झाली होती आणि ते सुटले आहेत दोन चार चार दिवस झाले, सॉरी चार दिवसापूर्वी ते सुटले. तर ही गोष्ट आणि सगळे पुरावे त्यांच्या विरुद्ध होते किंवा त्यांच्या ते प्रूफ करत होते की त्यांनी केलेला आहे गुन्हा आणि कोर्टाने देखील दाखवलं होतं की त्यांना जन्मठेपेची शिक्षा, पण त्यांना सात वर्षात सोडलं गेलं. तर ही कुठे ना कुठे आपण बघतोय की महिलांकडे लक्ष दिलं जात नाही किंवा महिलांकडे म्हणजे महिलांचे जे अत्याचार होत आहे ते समोर त्यांना दुर्लक्ष केलं जातंय, असं समजलं जाते की ती एक नॉर्मलच घटना असं एवढं त्या गोष्टीला घेतलं जातंय. पण ती तशी गोष्ट गोष्ट नाहीये, कारण की आज कुठे ना कुठे बलात्काराच्या संख्या ह्या खूप वाढल्या. आपण बघतो की दररोज कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर बलात्काराच्या केसेस ह्या नोंदवल्या जातात आणि ह्या फक्त नोंदवल्या जातात. अशा कित्येक केसेस आहेत ज्या समाजामुळे किंवा इज्जतीमुळे ज्या नोंदवल्या जाती नाही किंवा पुढे आणल्या जाती नाही, लोकांमध्ये आणल्या जाती नाही. तर त्या गोष्टी थांबवणं खूप गरजेचं आहे आणि प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही स्वतःपासून केली पाहिजे. मी एक मुलगी, मला सगळ्या महिलांच्या मी अडचणी सम बघितलेल्या आहे किंवा मी समजू शकते की आपण जेव्हा रात्री लेट घरी येतो तर तेव्हा आपल्याला सेफ आहे का नाही घरी जाणं हे मोठा प्रश्न असतो त्यांच्यासमोर. तर त्या गोष्टींना त्यांना सेफ फील कसं करून द्यायची याची जिम्मेदारी माझी असते, माझी राहील. आणि येत्या जे युवकांचा प्रश्न आहे, युवकां आपण बघतो की युवक आता सध्या जॉब नाहीये किंवा रोजगार नाहीये, त्यामुळे डिप्रेशन, वेगवेगळे पावलं ते उचलतात आणि त्यांना त्यासाठी सपोर्ट करणं किंवा त्यांच्यासोबत कोणीतरी आहे किंवा त्यांना रोजगार मिळू शकतो, त्यांनी केलेले जे शिक घेतलेलं शिक्षण आहे त्यासाठी ते शिक्षण खरंच महत्वाचं आहे हे त्यांना सिद्ध करू शकतं, ते म्हणजे आपण रोजगाराच्या माध्यमातून. त्यानंतर प्रश्न येतो की रस्ते, लाईट, ड्रेनेज लाईन हे हे तर महानगरपालिकेचं काम आहे, मी खरी गोष्ट सांगते, ते तर होणारच आहे, त्यात काही वेगळं नाही. किंवा जसपासून निवडणुका सुरू झाल्या तेव्हापासून हे काम होणारच आहे, रस्ते, निवड, लाईट्स वगैरे, त्यात काही वेगळं नाहीये. पण ज्या आत्ताच्या ज्या अडचणी ते दोनच आहे की महिलांना तुम्ही स्ट्रॉंग बनवा आणि दुसरं दुसरी गोष्ट म्हणजे युवकांना बेरोजगारीपासून वाचवा, त्यांना रोजगार उपलब्ध करून द्या.
नक्कीच रोज बेरोजगारीचा प्रश्न हा कायम आहे. या मुद्द्याला साक्षीताईने या ठिकाणी हात घातलेला आहे. नक्कीच बेरोजगारी सोडवण्यासाठी मुख्य आपण काय उद्देश तुमचा आहे डोळ्यासमोर?
आता बघतो आपण की आजकालचा काही तरुण हा जास्ती करून उद्योग उद्योगामध्ये वळलेला आहे, तर त्यांना छोट्या छोट्या उद्योगांमध्ये गाईड करणं गरजेचं आहे किंवा त्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. आता उद्योग कसा असतो ना की कुठले त्या गोष्टीची सुरुवात शून्यापासून होते आणि त्या गोष्टीला सेटल व्हायला खूप वेळ निघून जातो. तर त्या गोष्टीत जर आपण त्यांच्या सोबत उभं राहिलो तर कुठे ना कुठे त्यांना एक वाटेल की आपल्यासोबत कोणीतरी आहे, उद्या आपल्याला यश येवो अपयश येवो तरी आपल्यासोबत कोणीतरी आहे जी व्यक्ती की आपल्याला सगळ्या गोष्टी सपोर्ट करते. तर उद्योग मग त्यामार्फत आता सपोज एका व्यक्तीने उद्योग केला तर त्याच्या उद्योगासाठी त्याला मजूर ही गोष्ट लागणारच किंवा बाकींची पण गरज पडणार आहे. तर त्या माध्यमात आपण छोटे छोटे उद्योग तयार करू शकतो मुलांसाठी. त्यानंतर प्रभागातील ज्या महिला आहेत, ज्या ज्या गरजू महिला आहेत, ज्यांना रोजगाराची गरज आहे त्या महिलांसाठी आपण उपलब्ध करून देऊ शकतो. मग महिला उद्योग आणू शकतो पुढे, त्या मार्फत आपण त्यांना रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो. आणि तसंच जसं की मी म्हटले एम I D C म्हणजे अर्धी सातपूर एम I D C माझ्या प्रभागामध्ये येते, तर त्यामार्फत पण मी त्यांना त्या ज्या कंपन्या आहे, मोठ्या मोठ्या कंपन्या एम I D C मध्ये आहेत, Mahindra, A B B company, CEAT company ह्या कंपनी आहे, तर त्यांच्यामध्ये देखील त्यांना रोजगार उपलब्ध करून किंवा जॉबला लावून देऊ शकतो.
राजकारणाचा अनुभव आपल्याला नेमका कितपत आहे आणि आपण काय सांगाल याबद्दल?
राजकारणात मी फक्त आता म्हणजे दोन वर्षापूर्वी पक्ष पक्ष जॉईन केला तेव्हापासून मी राजकारणात आलेली आहे. याच्या आधी मला राजकारणाचा काही अनुभव नव्हता. माझ्या घरातील कोणीच राजकारणामध्ये नाही, म्हणजे की मी राजकारण बॅकग्राऊंड वाली मुलगी नाहीये, मी एक नॉर्मल साधारण घरातली मुलगी आहे. माझे वडील शेतकरी आहे आणि राजकारण ही गोष्ट म्हणजे युवक खूप घाबरतात. आजची जी तरुण पिढी ती राजकारणात यायला घाबरते किंवा दुर्लक्ष करतात की काय राजकारण करणार आहे किंवा ती गोष्ट वाईट आहे असं समजलं जातं. पण खरं तर जर आपल्याला बदल हवाय तर तरुणांनी यामध्ये येणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तरुण यामध्ये येईल किंवा नवीन पिढी यामध्ये जेव्हा सामील होईल तेव्हा बदल घडायला सुरुवात.
मला अजून एकदा एक प्रश्न विचारायचा आहे साक्षीताई, का ज्या पक्षातून लोक सोडून जात आहे त्या पक्षात तुम्ही अटॅच होत आहे तरुण, याबद्दल काय सांगणार?
जसं की मी पहिले पण सांगितलंय की पक्ष हा कार्यकर्त्यांचा असतो, तळागाळातील लोकांनी बनवलेला पक्ष आहे शिवसेना, ना की जे लोक सोडून गेले त्यांनी बनवलेला आहे. त्यांनी मोठे मोठे पद भोगले, त्यांना शिवसेनेने मोठे मोठे पदांवर बसवलं, त्यांना मोठे मोठं नाव दिलं आणि आज ते लोक सोडून जात आहेत. तर ही गोष्टीचा विचार त्यांनी केला पाहिजे. पण त्यांनी सोडून गेल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष संपणार नाही किंवा कुठेच त्या पक्षाचं नाव जिथं होतं म्हणजे जे माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी ठेवलं होतं, जिथं जे शिवसेना नाव होतं आज पण ते तिथेच ठेवले, त्याची जिम्मेदारी उद्धव साहेबांनी घेतली आणि यापुढे देखील तो वारसा आता आदित्य साहेब चालवत आहे, युवा सेना प्रमुख. तर कोणाच्या जाण्याने पक्ष नाही संपणार ही गोष्ट तुम्ही पहिल्यांदा लक्षात ठेवा. शिवसेना ही साधारण लोकांसाठी काम करणारा पक्ष आहे. आपण बघितलंय की शिवसेनेने खूप मोठे मोठे आंदोलन केलेले आहे, त्यानंतर लोकांसाठी लोकांच्या ज्या अडचणी त्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जे आपण बघितलं मराठी भाषा जे आले होतं, मराठी भाषा हिंदी भाषा लागू करण्याचे जे सूत्र आलं होतं जून मध्ये, तर ती गोष्ट देखील त्या गोष्टीला विरोध देखील हे ठाकरे यांनी केला. तर माननीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्या गोष्टीला विरोध केला आणि ती सक्ती होऊ देणार नाही आणि ती होऊ पण नाही दिली. आपण जसं की बघितलं.
आणि यामध्येच दोन्ही भाऊ एकत्र आले आणि कुठे ना कुठे हे मराठी माणसाचा हा कुठे ना कुठे विजय, पण खरा जर मराठी माणसाला विजय हवाय तर त्यांना या येत्या निवडणुकी महानगरपालिका निवडणुकीमध्ये दाखवायचा आहे. आपल्याला आपल्या मराठी माणसाचा विजय जर हवा असेल तर या दोन्ही म्हणजे जसं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षातील सगळ्या उमेदवारांना तुम्ही मतदान करा आणि आपली मराठी माणसाची जी प्रतिष्ठा आहे ती वाचवा, त्यांचं नाव मराठी माणसाला पुढे न्या असं मी सांगू इच्छिते.
मराठी माणसाची प्रतिमा वाचवा, माझा मराठी माझा स्वाभिमान माझा अभिमान हे वाचवण्यासाठी साक्षीताईंनी देखील सांगितलेलं आहे, हे खरं आहे. मात्र येत्या थोड्याच दिवसात म्हणजे दोन ते चार दिवसात अशा मोठ्या घडामोडी घडणार आहे की ह्या पक्षातील लोक त्या पक्षात, त्या पक्षातील ह्या पक्षात, अशा देखील घडामोडी घडतील. कारण की इच्छुकांची संख्या इतर पक्षांकडे खूप मोठी आहे, ते प्रचार देखील त्या पक्षांमधून करत आहेत. मात्र उबाठामध्ये स्वतः असे तरुण आणि तरुणी पुढे येऊन उबाठाचा प्रचार करीत आहेत, याबद्दल काय सांगणार?
आपण बघितलं तर सगळ्यात जास्त तरुण पिढीचा समावेश जो आहे तो तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आहे. आपण जसं की तरुण विचार केला तर कुठे ना कुठे एक माननीय जे युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे, आपण त्यांना डोळ्यासमोर ठेवू शकतो की आज त्यांनी ते आम वरळीचे आमदार आहेत आणि आता युवा सेना प्रमुख देखील ते आहेत. ते गेल्या दहा वर्षापासून युवा सेना सांभाळत आहे. तर त्यांनी एक तरुणांपुढे एक इन्स्पिरेशन ठेवलेली आहे की तरुण काय करू शकतो किंवा तरुण पिढी राजकारणात कसं काम करू शकते हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि शिवसेना ही एकमेव पक्ष आहे जो युवकांना मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध करून देतो आणि जे तरुण पिढी आहे त्यांना पुढे नेण्याचं काम हे शिवसेना करत असते.
समजा आपल्याला तिकीट नाही मिळालं, आपण आता एवढा प्रयत्न करू, मग आपण काय करणार? कारण की आम्ही युती आहात, जो जो काही प्रचार केलाय, खर्च केलाय थोडाफार का होईना,
जरी मला तिकीट दिलं नाही तर ही निवडणूक एक फक्त छोटी गोष्ट आहे. तुम्ही आणि तुमचं काही राजकारण किंवा तुमचं पुढील जे पुढचं जे करिअर आहे ते संपत नाही. खरं तर आपल्याला समाजकारण करायचं, आपल्याला लोकांच्या अडचणी सोडवायच्या, हे फक्त एक पद आहे. तुम्ही तुम्हाला जर खरंच लोकांची मदत करायची आहे तर तुम्ही कोणत्याही माध्यमातून ते करू शकता, निवडणुकीची गरज नाहीये. आपण बघितलेलं आहे की लोक निवडणुकीच्या नावाखाली लोकांच्या मदत करू असं सांगितलं जातं किंवा लोकांना फसवलं जातं, पण अशा काही गोष्टी घडत नाही. आणि मला जरी तिकीट नाही दिलं तरी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्येच राहणार आहे आणि त्यांचंच काम करणार आहे. मी कुठेही जाणार नाहीये आणि मी त्यांच्यासाठीच काम करणार आहे. आणि येत्या पुढचे जे पण पंचवार्षिक राहील, ज्या, ज्या पुढे इलेक्शन येतील त्याच्या तयारीने किंवा त्या निवडणुकीच्या तयारीने मी काम करत राहील.
नक्कीच या पक्षातून याच पक्षात राहणार आणि याच पक्षामध्ये भविष्यात देखील तिकीट आता मिळो अगर ना मिळो तरी देखील याच पक्षात राहणार आणि याच पक्षाचं काम मी करणार. आणि राजकारण आणि समाजकारण हे एक नाण्याच्या दोन बाजू आहेत. या ठिकाणी समाजकारण देखील केलं जातं, राजकारण देखील केलं जातं. मात्र राजकारणाची जबाबदारी ही मोठी लोक स्वतः घेऊन पुढे जातात. मात्र सर्वसामान्य घरातील एक तरुणी सर्वसामान्य घरातील एक तरुणी या ठिकाणी इलेक्शनसाठी पुढे आलेली आहे. आपण काय सांगाल त्याबद्दल?
अ, मी तर सर्वांना आवाहन करू इच्छिते की ज- नक्कीच मला तुम्ही संधी द्या. मी नक्कीच प्रभाग अकराचा विकास करेन. अ, तुम्ही एक नवीन तरुण पिढीला संधी देत आहात. एक तुमची मुलगी म्हणून मला स- स्वीकारा. जसं आतापर्यंत मला प्रेम दिलंय प्रभागामध्ये प्रचार करताना किंवा कोणत्याही अडचणी असताना, जसं मला तुम्ही तुमच्या घरातली मुलगी समजले, तसंच यापुढेही स- मला प्रेम द्या. मला अ, माझ्या पाठीशी उभे राहा माझी मुलगी समजून. मी तुमच्या ज्या पण अडचणी आहे त्या सोडवून नक्कीच सोडवेल. तसंच चोवीस घंटे मी तुमच्यासाठी उपलब्ध राहील. कुठल्याही वेळेचा विचार न करता, कुठल्याही प्रसंगाचा विचार न करता तुमच्यासाठी सोडवल्या जाते. पण आपल्या प्रभागातल्या अडचणी सु- अं, सुटल्या जात नाही. वर्षानुवर्ष त्याच गोष्टी घडताय, वर्षानुवर्ष तेच रिपीट होत आहे. तर जर बदल हवा आहे तर तुम्ही नक्कीच एका तरुण पिढीला, एक तरुण मुलीला संधी द्या. धन्यवाद.
आपण बघत होतो माझा प्रभाग माझी जबाबदारी, ध्येय विकासाचे घेऊन निघाले आहे साक्षी विधाते.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.